हरिओम. प्रथम म्हणजे सर्वांना मनापासून दीपावलीच्या शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे की मातृवात्सल्य विंदानमनंतर matruvatsalya upanishad लिहून पूर्ण झालं आहे आणि ते दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हा सर्वांना उपलब्ध होईल. आणि एवढंच सांगतो, मागे सांगतो, वाट बघत राहा का ते असं. हे उपनिषद म्हणजे प्रत्येकासाठी, अगदी प्रत्येकासाठी, त्याच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यासाठी, त्याच्या जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यासाठी, त्याच्यातल्या प्रत्येक कमतरतेसाठी, त्याच्यातल्या प्रत्येक दुर्गुणासाठी, त्याच्या प्रत्येक विचारासाठी आणि त्याच्या प्रत्येक अविचारासाठी, त्याच्या प्रत्येक पुण्यासाठी, त्याच्या प्रत्येक पापासाठी, त्याच्या भूतकाळातल्या प्रत्येक क्षणासाठी आणि भविष्यकाळातल्या प्रत्येक क्षणासाठी, त्याच्या आधीच्या जन्मासाठी, त्याच्या पुढल्या जन्मासाठी आणि ह्या जन्मासाठी, त्याच्यासाठी आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांसाठी, त्याच्यासाठी आणि त्याच्या आधीच्या पिढ्यांसाठी, त्याच्या स्वभावासाठी आणि स्वभावातल्या बदलासाठी, त्याच्या सुखाला टिकविण्यासाठी आणि दुःखाला क्षीण करण्यासाठी, त्याच्या भक्तीला जपण्यासाठी आणि निष्ठेला वाढवण्यासाठी जे जे म्हणून काही आवश्यक आहे, जे जे म्हणून जे जे म्हणून प्रत्येकासाठी आवश्यक आहे ते सगळंच्या सगळं ह्या उपनिषदामध्ये आहे. ह्या उपनिषदामध्ये खरं सांगायचं तुम्हाला अगदी मनापासून सांगतो की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ते सर्व मंगलता, सर्व पुरुषार्थांची साध्यता ही ह्या उपनिषदामध्ये. आणि हे उपनिषद दत्तजयंतीच्या दिवशी, ज्या जो अनुसया मातेचाही जन्मदिन आहे आणि दत्तात्रेयाचाही जन्मदिन आहे, त्या दिवशी आपल्याला मिळणार आहे. ह्या दीपावलीमध्ये दीप लावताना एक दीप असा लावा, एक पणती अशी लावा, एक दिवस तरी आणि त्या माझ्या आईला सांगा की ही आई चंडिके, ही पणती, हा दिवा म्हणजे उपनिषद आहे. माझ्या जीवनात ही पणती सदैव राहू दे अशीच दैवत. हरिओम.